नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्या लोकांच्या पाठीला खूप बाक आलाय, म्हणजे आपण म्हणतो की कुबड आलंय, दोन्ही शोल्डरच्या मध्ये खूप बाक आलाय किंवा अपर बॉडी पूर्ण पुढे झुकले, बाक आलाय, तर अशा लोकांना कोणती योगासने करून त्यांच्या पाठीचा बाक कमी करता येईल ते आज आपण पाहूया. काय ना, जन्मजात कोणाच्याच पाठीला बाक नसतो, आपल्या काही सवयी असतात, सवयीमुळे आपल्या पाठीला बाक आलेला असतो. आपण सरळ टीव्ही न पाहता खाली वाकून बसून टीव्ही बघतो किंवा आपण मोबाईल पण खूप असा समोर धरून बाक काढून बसतो, त्यामुळे आपल्या पाठीला काय होतं, कालांतराने हळूहळू बाक येतो. किंवा तुम्ही वर्किंग असाल तर लॅपटॉपवरती खूप वेळ काम करत असाल तेव्हा सुद्धा तुम्ही बाक काढून बसता खूप वेळ, त्यामुळे हळूहळू तुमची पाठीला बाक येतो. किंवा चालताना सुद्धा तुम्ही सरळ न चालता खाली वाकून मान खाली करून चालत असता, त्यामुळे सुद्धा तुमच्या पाठीला खूप बाक येतो आणि कालांतराने तुम्हाला ती सवय होऊन जाते आणि तुम्ही बाक काढूनच चालायला सुरुवात करता, बसायला सुरुवात करता, ती तुमच्या एक सवय होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा तुम्हाला लक्षात येईल, जेव्हा तुम्हाला टाइम मिळेल तेव्हा एकदम सरळ चालायचं आहे, एकदम शोल्डर पाठी घ्यायचे, चेस्ट समोर घ्यायचे आणि तुम्हाला चालायचं आहे. त्याने काय होतं, तुमच्यामध्ये आत्मविश्वास सुद्धा वाढतो. किंवा तुम्हाला बसल्यावरती सुद्धा सरळ बसायचं आहे, समोर टीव्ही पाहत बसायचं आहे, एकदम बॅक स्ट्रेट ठेवायचा, पाठीचा कणा लक्षात घ्यायचा आहे, नेहमी सरळ ठेवून बसायचं आहे. किंवा तुम्ही वर्किंग असाल, काम करत असाल लॅपटॉपवरती, मला माहिती आहे तुम्हाला सवय इतकी झालेली असते की पुढे आपोआप तुम्ही झुकला जाता, पण जेव्हा तुमच्या लक्षात येईल की हां आपण आता खूप पुढे झुकलो, तर मधून मधून 5-5 मिनिटांनी जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तुम्ही एकदम सरळ बसायचं आणि पाठीचा कणा सरळ ठेवायचा. आपोआप तुम्हाला काय होईल, सवय होऊन जाईल. जेव्हा तुम्ही बघा पुढे एकदम झुकलेला असाल आणि एकदम तुम्ही स्ट्रेट बसला तर तुमच्या बॅकला सुद्धा तुम्हाला रिलीफ फील होतं की हां आता आपल्याला काहीतरी बरं वाटतं. Back pain सुद्धा तुमचा हळूहळू कमी होतो. जर तुम्ही जास्त पुढे पुढे वाकायला तर तुम्हाला पाठीचा, खांद्याचा पुढे पुढे जाऊन त्रास सुद्धा होऊ शकतो, पेन होतं. त्यामुळे तुमच्या जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्हाला असं सरळ बसायचं आहे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. थोडा थोडा सवयी लावा तुमच्यामध्ये आणि तुम्ही सरळ बसायचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही मोबाईलसुद्धा पाहत असाल तर सरळ समोर घ्या आणि पाठीचा कणा सरळ, शोल्डर एकदम पाठी घेऊन पाहायचं, तर तुमची पाठ एकदम सरळ राहते, तुमच्या पाठीला कधीच बाक येणार नाहीये. तर ज्यांच्या पाठीला ऑलरेडी बाक आलेला आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला कोणती योगासने करता येतील आणि त्यांचा पाठीचा बाक आपल्याला कमी करता येईल ते पाहूया. आज जे आपण योगासने पाहणार आहे ते तुम्ही कधी पण करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, सकाळी किंवा संध्याकाळी, तेव्हा तुम्हाला आठवणीने रोज करायचे आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे, सतत आपल्याला पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. आपोआप तुमचा पाठीचा कणा सरळ होणार आहे, तुमचा बाक पूर्ण पाठीचा कुबड निघून जाणार आहे. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये लॉक करायचे आहेत. आपल्या बॅक साईडला हाताचे खांदे पूर्ण बॅक साईडला घ्यायचे, चेस्ट समोर, नजर समोर आणि एल्बो सरळ ठेवायचे. जेवढे तुम्हाला वरती हात घेता येतील तेवढे वरती घ्यायचे आणि खाली या पद्धतीने. मी एक साईडहून तुम्हाला दाखवते म्हणजे माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसेल. या पद्धतीने वरती खाली करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला 20 काउंट करायचे आणि तुम्ही रोज करायला लागला, आठवडाभर प्रॅक्टिस झालं तुमचं किंवा तुम्हाला 40 असं त्याचं स्पीड वाढवायचं, 40-50 काउंट करायचे या पद्धतीने. जितका तुम्हाला हात वरती घेता येतो तितका वरती घ्यायचं खाली या पद्धतीने. जर तुम्हाला खूपच बॅकला पेन होते तर हळूहळू जितकं तुम्हाला होतंय तितकं करायचं. एल्बो सरळ ठेवायचे, लक्षात घ्यायचं आहे, नजर समोर, अपडाऊन फक्त हात आपल्याला वरती खाली करायचे या पद्धतीने. जर तुम्हाला टाईमच नाही आहे करायला तर तुम्ही चालत चालत, जेव्हा तुम्ही घरामध्ये पण चालत असाल किंवा बाहेर चालत असाल तेव्हा पण तुम्ही चालत चालत सुद्धा व्यायाम प्रकार करू शकता. अगदी वेळ काढूनच करायची गरज नाही आहे या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, श्वास भरत दोन्ही हात पाठी, जितके तुम्हाला पाठी जातील तितके पाठी घ्यायचे आणि श्वास सोडत समोर परत नमस्कार या पद्धतीने. श्वास भरत पाठी, श्वास सोडत समोर. याचे पण तुम्हाला सुरुवातीला 10 काउंट करायचे आणि तुम्ही रोज करायला लागलात का मग हळूहळू त्याचं काउंट तुम्हाला वाढवायचं आहे, 20, 30 या पद्धतीने करायचं आहे जितकं तुम्हाला होतं आहे. जर तुम्हाला जास्त हात पाठी जात नाही, सुरुवातीला तुमचं खूप पाठ दुखते तर तुम्हाला इतकंच घ्यायचं आहे, काय हरकत नाही. जेवढा तुमचा हात पाठी जातोय तितकंच करायचं आहे. खूपच खांदे दुखत आहेत, पाठ दुखते तर इतकंच ठेव. जर कुबड आल्यावरती काय होतं, आपल्याला हळूहळू पाठीचा, शोल्डरचा त्रास सुरू होतो, दुखत असतं, त्यामुळे परत त्याला जास्त ताण बसला की पुन्हा मग ते दुखतं. त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला सुरुवातीला जमतंय तितकंच हळूहळू करा या पद्धतीने. नमस्कार स्थिती, परत बॅक साईडला जेवढं जमेल तेवढंच करायचं आहे. श्वास भरत पाठी, श्वास सोडत समोर या पद्धतीने. याचे तुम्हाला सुरुवातीला 10 काउंट करा आणि जे काय ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. तुम्हाला हे करता करताच पूर्ण रिलीफ फील होणार आहे. जर तुमचे खांदे पण खूप दुखत आहेत, पाठ पण दुखते तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हातांनी नेकला पकडायचं आहे आणि श्वास भरत दोन्ही हात समोर घ्यायचे, श्वास सोडत पाठी, जितके तुम्हाला पाठी घेता येतील तितके पाठी घ्यायचे, परत समोर पाठी. याचे पण तुम्हाला सुरुवातीला 10 काउंट करायचे, हळूहळू तुम्ही स्पीड वाढवायचा याचं सुद्धा. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे हा करताना सुद्धा. आणि तुम्ही नेहमी घरामध्ये लक्षात ठेवायचं, तर तुम्ही एखादं काम करत असाल किंवा मोबाईलमध्ये पाहत असाल, TV पाहत असाल तर बसताना सरळ बसायचा प्रयत्न करा, पाठीचा कणा सरळ ठेवा, म्हणजे तुम्हाला असा त्रासच होणार नाही, तुमच्या पाठीला बाकच कधी येणार नाही आहे. आणि तुम्हाला सुद्धा खूप छान फील होतं. जेव्हा आपण ताट बसतो ना तेव्हा एक आपल्यामध्ये आत्मविश्वास खूप छान असतो. जेव्हा तुम्ही पुढे वाकून बसताना तेव्हा आपल्यालाच आपण खूप असं फ्रेश वाटत नाही आहे. या पद्धतीने याचे सुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. जितका हात पुढे येतो तितका घ्यायचा, जेवढा पाठी जर तुमचं इतका जातो काय हरकत नाही, जेवढा तुम्हाला पाठी जातोय तितका पाठी घ्यायचा या पद्धतीने. आणि जो काय ताण येतोय पूर्ण खांद्यांवरती, पाठीवरती, हातावरती, तो पूर्ण फील करायचा आहे.
रिलॅक्स. परत नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडायचे, आपल्या मानेच्या पाठी घ्यायचे आणि श्वास भरत एक हात वरती घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. या पद्धतीने जास्तीत जास्त ताण द्यायचा आहे, नजर समोर, चेस्ट समोर. या पद्धतीने पाठीचा कणा सरळ ठेवा, या पद्धतीने वरती घ्या, सरळ खाली या पद्धतीने. जर तुमची Back pain होतोय, पाठ खूप दुखते तरीसुद्धा तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे या पद्धतीने. ह्याच्यात सुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे रोज, हळूहळू याचं सुद्धा तुम्हाला स्पीड वाढवायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला लगेच करता करता सुद्धा आराम मिळणार आहे पाठीला या पद्धतीने. नजर समोर ठेवायचे, जेवढं तुम्हाला होतंय, जर इतकं होत असेल तरी चालेल, जेवढं तुम्हाला होतंय सुरुवातीला तेवढंच करायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला काय मॅडमसारखं जमत नाही म्हणून सोडून नाही द्यायचं, प्रयत्न करत राहायचं आहे. नक्कीच तुम्हाला एक दिवशी जमेल आणि तुमच्या पाठीचा बाकसुद्धा हळूहळू कमी होणार आहे. त्यामुळे जेवढं जमतंय तेवढे प्रयत्न करत राहायचे या पद्धतीने. नेक्स्टमध्ये परत दोन्ही हात आपल्याला एकमेकांमध्ये लॉक करायचे, मानेच्या पाठी पकडायचं आहे आणि याच्यामध्ये श्वास भरत वरती हात करायचे, फिरवून घ्यायचे, आता हात पूर्ण वरती आणि श्वास सोडत पूर्ण खाली, जितके खाली घेता येतील तितके खाली घ्यायचे, श्वास भरत पूर्ण वरती करायचे आणि हात फिरवून घ्यायचे या पद्धतीने. याचेसुद्धा सुरुवातीला तुम्हाला 10 काउंट करायचे. जर तुम्हाला टाईम नाही आहे हे करायला तर तुम्ही सहज घरामध्ये बसल्या बसल्या करू शकता किंवा तुम्ही फिरत असाल घरामध्ये इकडे तिकडे तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही मॉर्निंग वॉकला वगैरे जात असाल तेव्हासुद्धा तुम्ही हे व्यायाम प्रकार सहज करू शकता. याच्यासाठी तुम्हाला वेगळा असा वेळ काढावा लागत नाही आहे. जितका तुम्हाला हात वरती सरळ होतं तितका करायचं आहे. याच्यातसुद्धा सुरुवातीला तुम्हाला 10 काउंट करायचे, हळूहळू 20 30 स्पीड वाढवायचं या पद्धतीने. खूप प्रचंड प्रमाणात ताण तुम्हाला करता करता जाणवणार आहे की हां आता आपल्याला स्ट्रेचिंग फील होतं आहे. खूप जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. लगेच तुम्हाला करता करताच आराम मिळणार आहे पूर्ण पाठीला, खांद्यांना या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, अंगठा आतमध्ये घ्या, त्याच्यावरती बोटं ठेवायचे आणि श्वास भरत हात पाठी घ्यायचे, श्वास सोडत समोर. एक तुम्ही हिसका देऊन पाठी घेतलं तरी चालेल या पद्धतीने. याचेसुद्धा तुम्हाला सुरुवातीला 10 काउंट करायचे, हळूहळू मग तुम्ही 20 30 असं स्पीड वाढवू शकता या पद्धतीने. अगदी तुम्ही चालत चालत सुद्धा हे व्यायाम प्रकार सहज करू शकता या पद्धतीने. एक जोरात असं तुम्ही जेवढा तुम्हाला जमेल तितका हिसका द्यायचा आहे.
आणि लक्षात ठेवायचं, हे सर्व व्यायाम प्रकार करताना तुम्हाला पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, चेस्ट समोर ठेवायचे, खांदे पूर्ण पाठी घ्यायचे या पद्धतीने आणि जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचे. रिलॅक्स. परत तुम्हाला दोन्ही हात एकमेकामध्ये लॉक करायचे आहेत, पण बॅक साईडला या पद्धतीने. आपण सुरुवातीला काय पाहिलं, सेम पाहिलं असंच, पण अपडाऊन केले आपण हात. याच्यामध्ये फक्त आपल्याला दोन्ही हात पकडायचे आहेत, हळूहळू वरती घ्यायचे आहेत, नजर समोर आणि खांदे पाठी घ्या, चेस्ट समोर ठेवायचे आणि हात फक्त वरती, जितके वरती जातील तितके वरती घ्यायचे आहेत आणि होल्ड करायचे या पद्धतीने. सुरुवातीला तुम्ही 10 सेकंद होल्ड करा, हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढले की 20 सेकंद 30 सेकंद तुम्हाला होल्ड करायचं आहे. आणि तुम्ही चालतसुद्धा करू शकता किंवा एका ठिकाणी उभं राहून सुद्धा तुम्हाला या पद्धतीने होल्ड करायचे, चेस्ट समोर घ्यायचे आणि होल्ड करायचं असं. याचे तुम्हाला 10-10 सेकंद होल्ड करा, 3 सेट करा रोज या पद्धतीने. जास्तीत जास्त हात वरती घ्या, जर तुमचं जास्त येत नाही इतकं जरी झालं सुरुवातीला तरीसुद्धा चालेल, जितका तुम्हाला हात वरती घेता येतोय तितका घ्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. सुरुवातीला आपण अपडाऊन केले या पद्धतीने, कारण की आपला हळूहळू हात वरती येईल आणि चेस्ट समोर येईल म्हणून. आणि सेकंडमध्ये तुम्हाला हात असं पूर्ण फक्त होल्डच करायचं आणि उभं राहायचं एका ठिकाणी या पद्धतीने. चेस्ट समोर घ्यायचे, जितका हात येईल वरती. मॅडमचा खूप वरती येतोय म्हणून तुम्ही वरती घ्यायचा प्रयत्न करा, तुमचं इथपर्यंत झालं तरी सुरुवातीला खूप आहे. जेवढं तुम्हाला पेन सहन होत आहे तितकं पेन सहन करायचं आणि हात वरती घ्यायचा आणि जो काय ताण येतोय पूर्ण आपल्या खांद्यांवरती पाठीवरती तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये घ्यायचे आहेत, पण समोर नाही, बॅक साईडला. ते कसं आहे ते मी तुम्हाला बॅक साईड दाखवते माझी. या पद्धतीने दोन्ही हात तुम्ही बॅक साईडला नमस्कारमध्ये घ्या आणि नजर समोर ठेवा, चेस्ट समोर आणि नमस्कार स्थितीमध्ये दोन्ही हात जोडायचे आणि उभं राहायचं तुम्हाला असं, किंवा तुम्ही चालत सुद्धा करू शकता. होल्ड करायचं तुम्हाला हे 30 सेकंड या पद्धतीने. नजर समोर ठेवा, रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि श्वास भरत दोन्ही हात पाठी घ्यायचे. जितके तुम्हाला पाठी घेता येतील तितके पाठी घ्यायचे, चेस्ट समोर घ्यायचे, नजर समोर आणि श्वास सोडत परत समोर. श्वास भरत दोन्ही हात पाठी घ्या, श्वास सोडत समोर. याचे सुद्धा सुरुवातीला तुम्हाला 10 काउंट करायचे, हळूहळू स्पीड वाढवायचं आहे, 20-30 करायचे या पद्धतीने. दोन्ही हात समोर घ्या, श्वास सोडत पाठी. जर तुमचे हात खूप दुखत आहेत इथपर्यंत झालं तरी चालेल.
जेवढं तुम्हाला पेन सहन होते त्या हिशोबाने तुम्हाला हात पुढे पाठी घ्यायचे. या पद्धतीने जे काय पूर्ण ताण येतो तो फील करायचा आहे. प्रचंड प्रमाणात याने तुमच्या बॅकवरती ताण येतो तो पूर्ण तुम्हाला फील करायचा आहे, खांद्यांवरती. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात एकमेकांमध्ये लॉक करायचे आहेत, पण बॅक साईडला पाहून घ्या, मी तुम्हाला पाठी दाखवते व्हिडिओ. या पद्धतीने दोन्ही हात एकमेकांमध्ये बोटं पकडायचे, लॉक करायचे आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, श्वास भरत पूर्ण आपल्याला हात पाठी घ्यायचे, श्वास सोडत समोर, जितके तुम्हाला समोर घेते तितके घ्या. श्वास भरत पूर्ण बॅक पूर्ण पाठी घ्यायचे, खांदे पूर्ण आपल्याला पाठी खेचायचे, जास्तीत जास्त चेस्ट समोर होल्ड करा 5 सेकंड, 5 4 3 2 1, परत समोर रिलॅक्स सोडायचे. परत श्वास भरत पाठी घ्या, होल्ड करा 5 4 3 2 1, परत रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला श्वास भरत पूर्ण खांदे पाठी घ्यायचे, चेस्ट समोर घ्यायचे आणि होल्ड करायचं 5 सेकंड, रिलॅक्स. परत पाठी घ्या, जेवढं तुम्हाला पाठी घेता येतील तितके घेता. जर तुमचे खांदे खूप दुखतात इतकंच होत असेल तरीसुद्धा चालेल, जेवढं पेन तुम्हाला सहन होतं त्या हिशोबाने पाठी घ्यायचे, रिलॅक्स. असं तुम्हाला 10 वेळा करायचे, 10 काउंट करायचे आणि होल्ड करायचं आहे 5 सेकंड, रिलॅक्स. जो काय ताण येतो प्रचंड प्रमाणात आपल्या बॅकवरती, खांद्यांवरती, तो आपल्याला फील करायचा आहे, रिलॅक्स. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला भुजंगासन करायचं आहे, ते कसं करायचं ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला मॅटवरती पोटावरती झोपायचं, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवा, पाय पूर्ण खाली मॅटला टच करा आणि डीप श्वास भरत वरती यायचं आहे. पूर्ण पूर्ण नाभीला आपला ताण बसला पाहिजे. श्वास भरत वरती या, वरती आल्यावर ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातोय तो बाहेर सोडायचा आहे. थ्रोटला ताण बसू द्या. जितकं तुम्हाला बॅक घेता येते मान तितकी पाठी घ्यायची. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा, होल्ड करायचं, जेवढं तुम्हाला जमेल 10 सेकंड 20 सेकंड तितका वेळ होल्ड करायचं. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. अजून एकदा पाहूया आपण, परत एकदा डीप श्वास भरत वरती या, वरती आल्यावरती ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. नेक पूर्ण पाठी घ्या, ताण होत्या पूर्ण थ्रोटवरती, नाभीवरती, खांदे पूर्ण मोकळे सोडायचे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली. या पद्धतीने आता जे आपण व्यायाम प्रकार पाहिले ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला जसे जमतील हळूहळू तसे ते व्यायाम प्रकार करायचे आणि तुमच्या पाठीला आलेला बाक म्हणजेच कुबड लवकर बरं करायचं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.